नमस्कार मंडळी, बोला बोला, कमेंट करा.
पांडुरंग दादा नमस्कार नमस्कार, राम राम, हरे कृष्ण हरे कृष्ण. स्वागत आहे लाईव्हमध्ये. शुभ सकाळ. झालं का चहा पाणी जेवण पांडुरंग दादा?
सुनीता ताई नमस्कार हो. ओके, कुठं गावाला चालले काय? ओके ओके ताई, thank you thank you. गेली नाहीस का?
करून आली मग.
हं, झालं का?
होत्या बाया तिथं.
हं. केलंस का नाही मग?
नाही केलं मी अजून. हे काय करायला? कोणी टाकायला, तळायला, मळायला. रणजित सून होती. तिकडली ती रानातली बाई. पुन्हा आणखीन एक होती. किती राहत्यात बाया? पोरगी त्याची आली ती बाई.
ना सून सून आली का?
कसली आहे हो त्याची सून? काय गुण आहे?
गोरेली आहे.
हा.
गोरेली आहे ग.
हाय सून हाय, पोरगी हाय.
मग काय लागला फिरायला, जस काय वर्ष सगळं आहे.
बघा की मी जरा बसले नाटक बघ. ती रणजित सून घरी असती म्हणून.
हां, म्हणून आली काय इकडे?
म्हणून ती आलं आलं काय की बापूला बोला. मी जशी गेली बरं का. ही काय म्हणते रणजित, का चाललीस?
हं?
का ग चाललीस? मी म्हणलं हाय की म्हणलं घरी, मी जाग्यावर तसंच ठेवलं काम. आणि म्हणलं जाऊ.
पत्र कशाला बघताय रेहाना ताई? चपाती या खायला गरम गरम हो का?
संध्याकाळ
पत्र नका बघू बाई.
पत्रे.
ती हे करायला होतं ना, मी बसवायला होतं स्टिक. नमस्कार ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. या चपाती खायला.
वरचे पत्रे.
बोलव की चपाती खायला, जेवायला या.
ती लावायला लाईट बॅटरी.
नाही हो रेहाना ताई, नाही अजून.
या जेवायला.
रेहाना ताई झाला नाही बघा अजून, भरपूर बाकी आहे. लास्ट टाइम ते गेल्या वर्षीचा कमी कमी होत आहे ना माझा, त्याच्यामुळं.
होत्या म्हणून आले मग वापस आले. काय काय फुगायली चपाती हो. हो, कसली फुगायली. हम्म?
ते पीठ मग हे झालं ना.
भिजलं थोडं.
हं, तसं ठेव, भिजू घालावं लागते थोडं अर्धा एक तास. पुन्हा चपात्या करावं लागतात, अशी फुगती मग.
फुगली या.
सध्या चपात्या काय फुगत नाही, पण चपात्या करणारीच फुगती.
कसलं भारी हो.
हा. कधी आहे लग्न ताई? लग्न कधी आहे?
भाकरी करायच्या दोन.
आवरा आवर सुगरणबाई, आम्ही नंतर जेवतो. <laughs> आवरा आवरा.
त्यांचे जेवण झाले असतील. जेवण झाले असतील ते.
हा, हल्ली रेयानाताई चपाती काय फुगत नाही, पण चपाती करणारीच फुगती. गुरुवारी आहे पण शिलाई बाजारात आहे की.
हा, लग्न. वार सुटले काही की लगेच वापस आले.
हम्म.
भाकरी करायच्यात मला. पाण्याची लाईट आली.
चालू आहे पाणी.
द्यायचं का?
मग काय, दार येऊन आलो की माझं पाय बघ. हे झाल्यावर पुन्हा घेऊ पाणी घरी. वहिनी, दांड्या काय दादाच्या डोक्यावर ठेवा चपाती. ज्याचं काम त्यालाच करू दे बाबा. तू काय चुलीवर बसून भाकरी भाजतो का? नाही नाही रे बाबा, मी दारेवर आहे. दारात चालू आहे माझं पाणी चालू आहे. हे बघ, हे बघ बघ विनू.
बोला बोला बोला, कमेंट करा. लाईक डन बाबा. पाणी चालू आहे का? पाणी चालू आहे, पाणी चालू आहे. भुईमुंग भुईमुंग. भुईमुंगाला पाणी चालू आहे. अरे राम.